Green and clean Shirdi फाउंडेशनतर्फे आयोजित शिर्डी परिक्रमा दोन हजार पंचवीसमध्ये जगभरातून लाखो साईभक्त सहभागी होतात. हा पवित्र भक्ती सोहळा तेरा फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजता खंडोबा मंदिरातून सुरू झाला आणि श्रद्धा सबुरीच्या मार्गाने भक्तांनी चौदा किलोमीटर परिक्रमा पूर्ण केली. यामध्ये परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने व संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परिक्रमेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील कर्मचारी व हजारो विद्यार्थी सहभागी होत कला, क्रीडा, नृत्य, संगीत, अभिनय तसेच मिलिटरी व एन सी सी विभागाचे विविध प्रात्यक्षिक सादरीकरणाबरोबर मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कामी संकुलाचे शालेय व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, माध्यमिक गुरुकुलाचे प्राचार्य निरंजनजी डांगे सर, आत्मदर्शनजी बागडे सर, वसतिगृह व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर व शिस्तबद्ध पद्धतीनं हजारोंच्या संख्येनं आत्मा मालिक संकुलाने सहभाग नोंदवला. आत्मा मालिक संकुलातील कला विभाग प्रमुख पर्वत सर व कला शिक्षक यांच्या मार्गदर्शनातून भव्य असा आत्मरूप व साईबाबांच्या प्रतिमेसह सजवलेला सोनेरी रथ सर्वांचं लक्ष वेधून घेणारा होता. त्यासमवेत आत्मा मालिक एन डी अकॅडमीच्या सुमारे शंभर विद्यार्थ्यांनी स्वयंसेवकाच्या भूमिकेत विविध प्रात्यक्षिकं देखील सादर केली. क्रीडा प्रशिक्षक घोरतळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संकुलाच्या विद्यार्थ्यांनी मल्लखांबाची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करून सर्वांची मनं जिंकली. हजारोंच्या संख्येने सदर प्रात्यक्षिकं पाहण्यासाठी लोकांची एकच गर्दी जमली होती. आत्मा मालिक संकुलाची मिलिटरी व एन सी सी विभागाची इन्स्ट्रक्टर टीम यांनी डमी रायफलसह मिलिटरी जिप्सीसोबत केलेली प्रात्यक्षिकं कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं. तर मुख्य साई रथाच्या पुढे आत्मा मालिक संकुलाला सादरीकरणाची संधी भव्य परिक्रमेमध्ये उत्कृष्ट सादरीकरणामुळे सालाबादाप्रमाणे प्राप्त झाली. आत्मा मालिक संकुलातील संगीत व वारकरी विभागाने श्री नारद सर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर व आध्यात्मिक पद्धतीनं वारकरी गुरुकुलाचं सादरीकरण केलं. तर विद्यार्थ्यांनी पावली व वाद्यासह संकुलातील आध्यात्मिक शिक्षणाचं उत्तम उदाहरण दिलं आहे. आत्मा मालिक डान्स अकॅडमीचे सिसोदिया सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी गरबा तसेच इतर विविध कला दाखवत संकुलाच्या सांस्कृतिक विभागाचं अतिशय सुंदर पद्धतीनं सादरीकरण केलं आणि सर्वांची मनं जिंकली आहे. या कामी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र आणि मिलिटरी समन्वयक Patare sir, Nakade sir, Girme sir, Patil sir यांनी मेहनत घेतली. आलेल्या हजारो भाविकांसमवेत क्लीन अँड ग्रीन शिर्डीचे अध्यक्ष व सर्व समिती मंडळ आणि साईबाबा संस्थान यांच्याकडून आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाच्या सहकार्याबद्दल व संकुलाच्या कार्याबद्दल विशेष कौतुक करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाबद्दल आणि उत्कृष्ट सहभागाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी शिक्षक आणि विद्यार्थी यांचं कौतुक केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.